दादा भारी वहिनी सुंदरी, हॅपी हॅपी अॅनिव्हर्सरी.
भरला ना आता कवर मारवायचा आहे.
कोण तो?
मम्मी जवा तुला पाहतो सखे.
बोल बोल.
हा मसाले भात नाहीये.
आपला मामा हा.
साथही तुझी जणू उन्हात चांदवा.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संदीप भाऊची अॅनिव्हर्सरी. एक वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि आता आम्ही सगळी पूर्ण फॅमिली चाललेलो आहे. मम्मी, मी, संदीप, त्यानंतर भूमी आणि ऋतू.
म्हणजे पूर्ण फॅमिली घरातली चाललेली आहे.
हा.
आकाशाला माहिती का तुम्हाला अॅनिव्हर्सरी, अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी साजरा करायला, म्हणजे लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी चाललोय.
मला जसं येतं तसं बोलते, तरी पण मी मराठीत सांगते. लग्नाचा वाढदिवस आहे आपल्या संदीपचा, म्हणजे तुमच्या संदीप दादाचा, कारण की आज पूर्ण एक वर्ष झालेलं आहे त्याला. आज वर्षी आमच्या इथे मस्त अशी वरात होती, डिंग डिंग डिंग, छान असा डान्स करत होतो आम्ही.
फुल एन्जॉय केला मागच्या वर्षी आम्ही.
आणि पाऊस पण भरपूर होता त्या दिवशी. तर आज काही पाऊस आलेला नाहीये आणि डीजे लावायचा होता, पण नको म्हटलं, नको आता डीजे.
डीजे बीजे लावणार नव्हतं ते, मामांचं चालू होतं म्हणून आमचं चालू होतं.
हा, इकडे तिकडे चौकुडे मामा.
हं? चला हे ऋतू, भूमी, चला लवकर. यांचा कधी पण टाइमपास आहे हो.
शी, केक कापला यांनी, आताच केक कापला बाप.
गप मम्मी.
आणि मामाने केक आणलेला कुठे ठेवला?
गेले मामा घेऊन.
चला लवकर.
बिचारा मामाला.
यायचंय का तुम्हाला?
अरे वा वा, छान छान. मी तेच म्हणणार होते, कारण की गारठ्या गुरठ्याचं असं छानपैकी
हा. जर्किंग घेतलं तरी चालतंय.
हा, जर्किंग.
नाही, राहू दे आता, काय नाही प्रॉब्लेम.
चला.
लांब जायचंय ना आपल्याला.
चला, तुम्हाला ते पण दाखवतो मी जर्किंग नाही घेतलेले परिणाम. चला.
गारडोळ ऊन मदाळ नक्षत्राच लेन, आम्ही चाललोय आता हॅपी बर्थडे करायला. अजून हॅपी बर्थडे नाही रे, हॅपी अॅनिव्हर्सरी करायला चाललोय आम्ही. विनायक भाऊ इतका अवघड आहे ना, इकडं आला हॉटेलवर, इकडे येऊन पण बिग बॉस बघायला लागला. विनू चल, उद्या बघता येईन बिग बॉस. आ आलो म्हणतोय बघा. बिग बॉस भाऊ काय सोडतच नसतोय. आणि चाललो आता मस्तपैकी वरती. तिकडे वहिनी ते वरती आहे, भूमी तिकडेच आहे. ते बघा इकडं वहिनी, तुमचे आहो आहे ना आहो, ते तिकडं बिग बॉस बघत थांबले.
नाही नाही, बिग बॉस बघतोय.
कॉलवर बोलू राहिले इथं ते.
अहो खरंच बिग बॉस बघतोय.
अहो ते काय दिसू राहिले कॉलवर बोलतात ते.
नाही वहिनी, बिग बॉस बघतोय.
बघा तिथं कॅमेरा.
अहो त्याने आता फोन घेतला राव. अॅनिव्हर्सरीला आपण आलोय आणि आमचे शेट बिग बॉस बघतोय.
टेबल जोडायचे होते ना हो.
हा टेबल जोडायचे मग. हा भूमी, खरंच ताजी बिग बॉस बघते.
सांगितलं मी. खोट.
अगं खरंच भाऊ.
बघा ना आता फिरवा ना तिकडं.
फोनवर बोलतो.
वहिनी बिग बॉस बघतोय.
हे मामा आणि हे कुठं राहील?
कुठे गेला? हा आता फोन आला त्याला. चला मित्रांनो, राजू मामा बघा काय घेऊन आलेले आहे आणि पलीकडे आदित्य पण आलेला आहे. आदित्य मस्तपैकी मास्क बीस लावून आलेला आहे. इकडे मामा आहे. मामा हाय का राव? हा कुठे घेऊन चालला खरं सांग. हा.
मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही सगळेजण आलेलो आहे. राजू मामा, संदीप, ऋतू दिसली का?
मी पण आलोय.
हा दिसली. मम्मी, त्यानंतर भूमी, सगळं दाखवतो मी तुम्हाला.
डेकोरेशन बघा आमचं.
आता पहिलं आता आम्हाला आहे ना सेलिब्रेशन करायचं. आदित्य गेलाय माचीस आणायला, आग लावायची. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण सेलिब्रेशन करूया साजरं.
आले. या साईडला कॅमेरा. इथं फोडू नका, तिथं फोडा समोर, इथं नका फोडू. केक मध्ये
कोण आला?
सुरी आहे का
आम्हाला रेंज
सध्या
नाही?
यायला कुठून फोन येते काय माहिती.
बिझी आम्ही, बिझी सध्या आम्ही.
तरी आहे ना.
सुरी आहे ना.
हो चला राजू मामा, उडी नका मारू.
ओ इकडे या.
घाट आहे.
ओ उडी नका मारू.
आई ते झाड मध्ये येतं त्याचं बरोबर आहे.
हा मामा मामा हुशार आहे.
चला चला.
अरे आधी इकडे ना सगळे असे पण या इकडून.
वा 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 वा.
हा मग आराम इकडून या.
आता पुढं फोडायचं.
सगळं दिसतो का हो?
काय म्हणायचं पण हॅपी बर्थडे म्हणायचं का?
हा.
नाही.
हॅपी बर्थडे थांबा.
Happy
हाय.
फक्त टाळ्या वाजवा, काय बोलू नका.
anniversary. केक कापल्यावर काळी पेटी कुठे?
हा.
याला वाट नाही.
वाट नसती त्याला.
<laughs>
तोंड मागवा, तोंड माग करा.
हा वहिनी मागवा.
जमत का तुला पेटवायला?
कुठं
ए हात तिकडे घे.
असं नाही करती.
फटाका हा.
पेटली.
ए पेटली पेटली.
दादा भारी वहिनी सुंदरी, हॅपी अॅनिव्हर्सरी.
भारी वहिनी सुंदरी, हॅपी हॅपी अॅनिव्हर्सरी.
आई गं.
मम्मीने उचललं डायरेक्ट.
दादा भारी वहिनी सुंदरी.
Happy happy anniversary.
अरे 200च्या 50च्या नोटा निघल्या.
अहो, पेटलं का काय ते? पैसा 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 पैसा.
200च्या 50च्या नोटा
या ठिकाणी
200च्या 500च्या
निघल्या.
मस्तपैकी आपलं सेलिब्रेशन झालेलं आहे.
नोट आहे.
दादा इकडे या. या ठिकाणी मस्तपैकी आपलं सेलिब्रेशन झालेलं आहे.
ओ उडकी उडकी.
संदीप भाऊला आणि भूमीला अॅनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा पूर्ण
वहिनीला.
खूप खूप शुभेच्छा.
वाकचौरे फॅमिली कडून
Happy
असं तुमचं शेवट जाऊ
आणि आमच्या पूर्ण युट्यूब फॅमिली कडून संदीप भाऊच्या.
happy anniversary.
आणि असं त्यांचं आयुष्य खूप छान जाऊ.
ती पुसकी निघाली.
आणि तुमचं पण आयुष्य एकदम चांगलं जाऊ.
अरे हे नोटाचं कसं काय आलं? सगळे पैसे पायाखाली वगैरे.
बापरे, पैसे.
मामा
ए हॅपी अॅनिव्हर्सरी.
भेटलं भेटलं.
तर मित्रांनो या ठिकाणी मला का सेलिब्रेशन चालू आहे आमच्या सगळ्यांचं.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
आणि बघा इथे केक, हे नोटा वगैरे, हे नोटा आल्या, चुकीचं झाले. आता आम्ही काय करणार ते आता आम्हाला माहिती नव्हतं.
भाऊजी, माझ्याकडून तुम्हाला हॅपी अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट.
केक मध्ये काय ते कोणते बिस्किट काय माहिती.
Oreo Oreo.
Oreo Oreo या ठिकाणी थांबा,
सापडले बिस्किट.
फोटो घे ना आमचा मस्त पैकी.
थांब घेऊ का?
धरा.
हा केक किती आताच.
हा थांबा, हे इकडे बघा, थांबा.
तुम्ही या ना सगळे, या ना,
हा जवळ या लवकर, एक एक फोटो घेऊ आपण, एकत्र या या.
या सगळे असे या. अरे अरे
हा इकडे बघा, स्माईल. खिशात हात घाला सगळ्यांनी.
आता
<laughs>
काढा ना.
काढला. किती वेळ खोटं हसावं लागलं.
हो, धरा. व्हिडिओ चालू आहे का नाही?
चालू आहे, चालू आहे व्हिडिओ.
धरा, भूमीला पैसा घेऊन द्या.
मम्मी
आणि तुम्हाला सांगते,
मम्मी, अगं केक खायचा केक
नो
थोडासा का.
शांत बसा ना, दिल नाही बाळासारखं करू.
हा राजू मामा,
आकार नका पूर्ण. हा
केक तुम्हाला काय फोटो काढायचा का?
भाऊ आहे माझा भाऊ.
अरे सांडू नका ते
फोटो काढायचा काय करायचं? केक नाही खायचा का?
केक काढा पहिले.
अहो खा जरा, गोड गोड वा.
ए हा फोटो फोटो हा काढला का
ए थांब, दिसत नाहीये. इकडे बघा. हा निघला.
दोघांनी
तर मित्रांनो हे बघा,
हे करू दे ना भूमी, आज काय करते?
मामा? हा मसाले
हे बघा आदित्यने चालू केलाय
हा ठीक आहे.
भात नाहीये
हे काढा.
ए आपला मामा हाय असा आहे.
फोटो काढ. हा हा ए, इकडे बघा जरा, चला इकडे बघा.
मामा, हा मसाले भात नाहीये.
हे सरक ऋतू, भूमी जवळ फोटो घेऊ द्या.
पा केक बघा केक.
हा इकडे बघा मम्मी,
केक चालते का भात चालते मामा?
मामा हा म्हणा केक येतो.
इकडे बघ.
संदीप असं नाही करायचा तो.
राजमामा इकडे बघा. राजमामा खाली
इकडं बघा.
हा, अरे वा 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 छान.
या बाजूनी या ना, या बाजूनी तेव्हा भरायला
भरला ना आता, कवर मारवायचा आहे.
तुम्ही काय त्या मामाचा असा हात धरायचा मामाचा, तुम्ही खायचा.
हा
हा
हे मी बरोबर खाल्ला. हा
बघा इकडं
हात धरतो ना मी, मी खातो, मी खाणार.
चला.
ए मामाच्या पद्धतीने होऊ देणार आहे, असं काय करतोस?
हा मस्त फोटो.
काय रे आदित्य, बरोबर आहे की नाही?
नका मामा,
मामा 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 नको मामा.
मामा नाही असं नाही करायचं. बाकीचे पोरं येणार, आपण सगळ्यांना खाऊ, असं चोळायचं नाही.
हा हॉटेल वाल्याला केक द्यावा खायला.
थोडं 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 हे not possible. थोडं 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 थोडं
हो तोंडावर पुळ्या येत्या मामा, राहू द्या राहू द्या, तोंडावर पुळ्या येत्या, खराब होतं. तुम्ही सकाळी
तोंड खरं
चला मामा, हात धुवायला.
विनूला लेक्चर देत नव्हते का?
ए मामा, हात तिथं धरा, मी पाणी ओतते. चला हात धुवा मामा.
कुठे पाणी?
ते पाणी तू
नाही का मामा?
मी खाल्लं ना आता,
भूमीने खाल्ला ना मसाला भात.
मी खाल्ला होता.
नाही मामा, असं भरू नका, भरू नका, चांगलं नसतं मामा.
मी मेकअप करून
तिकडे तिकडे
मामा काय केलंय?
धरा मामा, लिपस्टिक लाईन माझी. हात पुसा, हात पुसा.
एवढस एवढस इकडे भूमी, थोडस त्याची इच्छा आहे, थोडस का, थोडस कुठं लावायचं नाही.
चुरगळायचं नाही ते. येडे.
हे जाऊ दे, काय नाही.
मामा हे काय मळ काढते काय?
मामा
खाऊ घाल भाऊ, त्यांना आवडत नाही असं.
हा.
नाही नाही, जागा नको, थोडं
जेली जेली
तो कवर.
जेली जेली बघ जेली.
हा बस
टपक्यात गिळून घे, टपक्यात गिळून घे.
मम्मी सरक ना बाजूला.
मामा इकडे बघा ना, फोटो का बघा ना, केक केक.
नाही जेली काय जेली.
हा.
अगं जेली आहे ग.
ही जेली नाही चिवडली मामाने.
हात पुसा.
बघ
असं करायचं होतं तुला भाऊ का असं नाही करायचं.
हे का बा, भरवलं वहिनीला
बर्थडे असतो घरात एवढे लोक येतात.
मामा हे चुकीचं आहे बरं का, रॉंग.
असा बर्थडे नाही करत.
अगं बर्थडेचा खेळ करून टाकला.
हजार वेळा सांगितलं त्याला.
असं नाही करायचं.
जाऊ दे, अख्ख्या फॅमिलीत एक असतं असं.
हा? मामा असावा, असं पण असावा, पण तसा नसावा.
झाले मस्त झालं. तुम्हाला टिश्यू पेपर देऊ का?
नीट नीट धुवा, कपड्याला पुसू नका. ते काय ते पाणी नाही का ते पुसायचे ते.
यांनी पुसल्यावर निघाल.
हा गोरा होतं याच्याने, माहितीये का? याच्याने गोरा राहत. अख्खा मेकअप खराब करून टाकला चिकट चिकट.
नाही तो झाला चांगला.
झालं की काही नाही.
हे बघा, हे बघा, हे बारीक पोरांसारखं ते.
तुमचं काय आणलं का द्या बरं.
हे बघा, मामाने या ठिकाणी सत्कार केला आहे मस्त.
मामाने मामा आमचे तसे ना लय भारी एकदम.
हा. फक्त आज तोंड भरवलं.
आज फक्त तोंड भरवलं काय आवड आहे मामाला, म्हणजे आवड, प्रत्येकाची आवड वेगळी.
त्याला आवड आहे, आवड. ही एक गोष्ट करत नाही तोंड भरवायची.
नाही आवडत आम्हाला.
हा, बाकी दुसरं काही नाही, त्याला आवड आहे.
धन्यवाद एकदम मनापासून.
अरे वा वा वा.
मामाला धन्यवाद कर करू तू भूमी.
Happy anniversary.
सोडायला हात ये मग कवर जाते. हा, दिलं तर दिलं, कवर धरून ठेवलं.
आई, मी पाया पडत होते, माहितीये का?
पाया पडत होती, पड ना मग.
चला आता आपण ऑर्डर देऊया, चला.
अरे बापरे.
तुमचा आशीर्वाद माझ्या कायम सोबत आहे.
मग तरी पण पडायचं असतं.
भाजीने पाय नसते पडायचं मामा, भाजीने पाय पडायचं नसतं मामा.
ते मला काही माहिती नाही.
मोठे आहेत ना मामा, मग काय नाही.
चला.
या ठिकाणी मम्मीचा, संदीप भाऊचा आणि भूमीचा फोटोशूट चालू आहे. ऋतू इथं बसली आहे.
यांना म्हणलं होतं आम्ही जर्किंग घालून या, थंडी वाजणार आहे, पण नाही.
वाजायला लागली का?
आता थंडी वाजायला लागली.
आणि आदित्य आलेले ह्या ठिकाणी.
हा, या ठिकाणी आदित्य भाऊ पण आले, मी तुम्हाला दाखवतो.
ते तिकडे खाली
तर मित्रांनो हे बघा, आदित्य भाऊ इथं बसले, त्यानंतर राजू मामा तिथं आहे. हे बघा राजू मामा.
काही झाडी, काही डोंगर.
हा. लय खतरनाक विषय या ठिकाणी. आदित्य भाऊ आता नान रोटी सांगितली, आम्ही ऑर्डर दिली आहे. काय काय ऑर्डर दिलेली ते दिसलच तुम्हाला, कारण की इथं आल्यानंतर आम्ही तेच खातो, आम्हाला आवडतं ते. बसायचं का नाही राजू मामा? बसायचं का? बसायचं का म्हटलं?
बसूया की बोलू काय?
काय बोलू मामा?
राजमामा आले तर भारी एन्जॉय होतो पण नक्की.
एन्जॉय.
हा.
एन्जॉय होतं लय मस्त पैकी एन्जॉय. म्हणजे आज माझी बायको मस्त माझ्यासाठी आज गाणं बोलणार आहे आणि अॅनिव्हर्सरी आहे ना आज, एकदम भारी असं गाणं बोलणार आहे.
हे यांनीच ठरवलंय, मी ठरवलं नाही.
तर बोल गाणं पाहिजे. असं ते बघा कशी हसले बघ, लाजली बघ,
गुलाबी गुलाबी भूमी.
ती नाही लाजली, तूच लाजला. एखादा म्हणतो बाई भूमी बोल का गाणं.
बोल ग भूमी, गाणं बोल ग.
आणि म्हणे ती लाजली म्हणे, काय ती लाजली? अरे तूच लाजतो.
मी बोलू का गाणं मग?
हा बोला बोला चला.
हा? ता ना ना ता ना ना ता ना ना ना.
वा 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 वा.
एक फूल वाहतो सखे, जवा तुला
आहा.
तुला
पाहतो सखे, नजरेचा जीव
बोल बोल बोल, तुझ्यासाठी बोल.
ना आज जीव
गेला हा हीन वाग, गवताच घर माझ,
गवताच घर माझ,
भूमी तुला नाही येते गाणं?
तू वादळी हवा ग,
हवा ग. Come on everybody. गवताच घर माझ,
गवताच घर माझ, तू वादळी हवा ग,
तू वाई हवा ग,
फुल आणते मी, थांब.
जवा तुला
आडोशाला वाहतो सखे, जवा तुला पाहतो
जवा तुला पाहतो सखे.
काय बोलतो?
सखे.
याला गाणं येत नाही काय नाही, याला बंद बंद.
ना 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 ना.
ए तुला गाणं येतं का? धर हे फुल घे, धर. हे फुल घे, धर का तुला गाणं येतं का तुम्हाला?
एक फूल वाहतो सखे.
भूमी तुझं गाणं नाही का ते? कोणतं ग ऋतू?
कोणतो?
ते गाणं नाही का ग? मला येईना.
कोणतो?
आ, आ,
ढोलकीच्या तालावर.
ए मम्मी,
प्रेमाचं गाणं बोलायचंय मम्मी.
आम्ही प्रेमाचं गाणं
मम्मी तुझं गाणं बोल.
अंटा वा वा उमंटा वा वा.
टाटा टाटा टाटा.
हे, बोलता की नाही तुम्ही?
हा काय भूमी बोलते ना.
भूमी एवढा वेळ खाती का ग तू? स्वर्ग हा नवा वाटतो हवा, स्वर्ग हा नवा वाटतो हवा,
डग डग डंग डग डग डंग.
छान छान.
सातही तुझी जणू उन्हात
उन्हात चांदवा.
वा वा.
चांदवा,
Come on.
ऐक साजनी या कुळ्या शनी.
वेड लावतो जीवा तुझा
याच ऐका, याच ऐका, यो काय बोलतो.
नवा.
हा मित्रांनो, एवढंच गाणं झालं, आता बस झालं.
डिंग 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 डिंग. धा नी धा मा.
एवढंच आहे का?
तुझा फेवरेट गाणं तुम्हाला घरी जाऊन ऐकवेन मी.
हा, तुझं एक गाणं लय फेवरेट आहे बरं का, जेव्हा भेटलं तुला मी.
पुण्याचं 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 पुण्याचं.
पुण्याचा.
<laughs> चला मित्रांनो, या ठिकाणी आता आपली ऑर्डर येते आणि परत भेटतो आम्ही तुम्हाला.
फायनली मित्रांनो, हा एकदम रुमाली खाकरा आलेला आहे बघा, आमचा भाऊ घेऊन आलेला आहे. आणि हा एक दुसरा एक खाकरा आलेला आहे जेवण स्टार्टरला मस्तपैकी.
दोन खाकरा सांगितलं स्टार्टरला आणि
हा असा खाकरा आहे, याच्यामध्ये शेजवान चटणी आहे आणि हे साईडने काय काय माहिती. वहिनी <laughs> सबको हे करके तो ना, सर्व करके तो ना, मस्तपैकी चालू आहे ना आता.
काय करा चालू
वहिनी भेटणार आहे खाकरा आपल्याला, कुठं जात नाही खाकरा.
खायचं तुला?
<laughs>
आपण हे काढून दे ना
काय मामाला चटणी नको देऊ, फक्त खाकरा पण द्या द्या.
हे बघा बघा असं सुटलं.
तर बघा असं तुटतात ते.
पत्तरवाळी.
हा अहो ते आपल्याला ना जास्त येणार नाही ना वहिनी, म्हणून सांगितलं त्यांना मी.
खूप थंडी आहे आता.
कोणत्या पद्धतीचा खाकरा आहे का?
मामा काव काय झालं? ही पत्रावळी ही खाकरा म्हणतात माम्याला, रुमाली खाकरा.
खूप छान आहे मम्मी, आवडून तुम्हाला.
मी आयोजित रुमाली खाकरा खाल्ला बा.
हा खाल्ला तू? हे बघा असं हे म्हणजे पापड, मामाचे पापड म्हणतात बघ मग तुम्ही पापड, मग ते पापड नाही, हा रुमाली खाकरा, याला पापड म्हणतात.
खाल्ला मम्मी तू.
हा तुम्ही मग म्हणले बघा पापड आणा पापड आणा पापड आणा, हा उलट्या तव्यावर
मसाला पापडापेक्षा हे छान आहे.
आज आपण ऑर्डर सांगितलं.
हा एकदम मस्त पैकी बघा, एकदम भारी.
नाही आवडलं तुम्हाला?
मम्मी नाही आवडलं तुला? जाऊ दे.
आवडलं आवडलं.
हा आवडलं पाहिजे.
मिरची बरोबर काय भारी लागतं.
मम्मी नाही आवडलं परत घेऊन जाणार नाही.
हा, शेजवान चटणी बरोबर खा, लय भारी लागतं.
हा तर बघा किती भारी असं तोडून देतोय. आहा इकडे पण एक खाकरा, इकडे पण एक खाकरा, इकडे पण एक खाकरा, ही खाकरी.
चला मग करा खायला सुरुवात.
भूमी भूमी सॉरी सॉरी भूमी.
खाकरा भाकरा.
काकडा खायचा का तुला? खाऊन घे ना.
हा चालू कर, चल बाबा.
नाही म्हणजे फायनली
आता नान आलेलं आहे, नान एकदम
नान रोटी आली या ठिकाणी. आणि अजून आम्ही काय काय सांगितलं माहितीये का मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय का. ही भाजी पण आली या ठिकाणी. अरे तुम्हाला काय चाललंय?
हे इस भाजी का नाम क्या है? वेज पेशावरी.
व्हेज पेशावरी.
हा
मा
पिसावडी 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 पिसावडी.
हे व्हेज पेशावरी, याच्यामध्ये आहे वाटाणे,
गेले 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 गेले.
याच्यामध्ये आहे वाटाणे,
हा
वटाणा फुटाणा वटाणा फुटाणा शेंगदाणा.
त्यानंतर पनीर, फुटाणे नाही फुटाणे बिटाणे नाही, याच्यामध्ये वाटाणे बिटाणे सगळे एकत्र म्हणून ती व्हेज
अरे
मिक्स भाजी
पेशावरी.
यार, आपल्या भूमीला भाजी नाही भेटली तिची अॅनिव्हर्सरी.
हाय ना, हाय ना, हाय ना भाजी.
अॅनिव्हर्सरी
अॅनिव्हर्सरी आहे भूमीची.
अॅनिव्हर्सरी आहे तिची.
सकाळपासून मम्मी मला म्हणते तुझी अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी.
म्हणजे तिच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
नाही, कोणाला तरी म्हणे आज माझ्या पोरांचा हॅपी बर्थडे.
<laughs> वाढदिवस आहे
बरं का?
थांबा, आता माझ्यापाशी पण भाजी आली.
म्हणे.
कोणती आहे ती?
ही काजू कतली आहे.
हे काजू. काजू.
काजू कतली.
हा.
अरे, काजू कतरी आ गई यहाँ पे.
काजू कतली.
काजू कतरी नाही.
काजू.
चला तर मित्रांनो, भेटतो बरं तुम्हाला आम्ही.
फायनली मित्रांनो, आमच्या सगळ्यांचं जेवण असं झालेलं आहे बघा. हा मम्मी, कसं झालं जेवण?
जेवण एक नंबर झालं, पण थंडी लय वाजू लागली.
<laughs> मग मम्मी, कसं झालं जेवण?
हा.
थंडी वाजू राहिली.
अगं मग भूमीला हा.
<laughs> थंडी वाजू लागली, थंडी वाजू लागली.
जेवण कसं झालं?
जेवण एकच नंबर होत आणि खूप छान, खूप छान असं म्हणायचं.
एकच नंबर जेवण.
वहिनी, कसं झालं जेवण?
खूप सुंदर जेवण होतं आणि
<laughs> बाबा, कसं झालं जेवण?
छान झालं, पण थंडी कमी आहे इथं.
<laughs> तर चला मित्रांनो.
तुम्हाला खरं सांगू का, इतकी थंडी वाजते ना आज आणि जर्किन पण नाही घातलं, त्याच्यामुळे आम्हाला खूप सारी थंडी वाजतीये. आणि तुम्हाला तर माहितीच असेल, ज्या हॉटेलवरती यांचं गाणं होतं तेव्हा ह्यांना जेवण येतच होतं. हे पण तुम्ही बघा त्यांच्या ब्लॉग मध्ये.
खूप सुंदर हॉटेल आहे. हॉटेल.
चला मित्रांनो, आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.